पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
एक प्रामुख्याने प्रभाग 9 मध्ये आपण एक उमेदवार म्हणून दावेदार या ठिकाणी आहे आणि तुम्ही उमेदवार म्हणून या ठिकाणी होत असताना नगरसेवक तुम्हाला काय व्हायचं आहे हा प्रामुख्याने मुद्दा आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. नगरसेवक म्हणजे एक महिला म्हणून नगरसेवक व्हायचं म्हणजे ह्या आमच्या प्रभागामध्ये जे 30 वर्ष, जे 35 वर्ष जे प्रॉब्लेम आहेत ते आम्हाला आता म्हणजे इथून आम्हाला सुरुवात करायची की खरंच लोकांपर्यंत पोचून त्यांचं पाण्याची समस्या म्हणा, त्यांच्या ट्रॅफिकच्या समस्या म्हणा. आज मुलांना सोडायचं स्कूलमध्ये म्हटल्यावर तरी पण आमच्या इकडं ट्रॅफिकचा खूप हे होतं, त्यामुळे मुलांना पण आमच्याकडे लेट होते, ह्या पण आमच्याकडे कंप्लेंट येत असतात. तर त्यांच्या माध्यमातून पाण्याचे असतील समस्या, रस्त्यांचे असतील, मग बाकी तर गटर लाईन वगैरे ह्या सगळ्या जे आहेत, पावसामध्ये आमच्याकडे पाणी भरतो, ह्याच्या समस्या म्हणजे ह्याच्यासाठी आम्ही नक्कीच म्हणजे प्रयत्न दिशे उतरणारच आहोत, म्हणजे उतरलोयच.
बरोबर.
तर आम्ही त्याच्यामध्ये आम्ही म्हणजे हेच करणार आहोत.
बरं, प्रामुख्यानं या ठिकाणी जर विकास करायचा झाला ते ध्येय धोरण काय आहे तुमच्याकडे?
ध्येय धोरण म्हणजे मला तरी असं एक ध्येय आहे की आज महिलांसाठी, ज्या महिला म्हणजे आज कामावरून कामाला बाहेर पडतात या सगळ्याच महिला, तर आज स्टेशनपासून जर प्रभागापर्यंत बघायला गेलं तर महिलांसाठी म्हणजे खास सुविधा म्हणजे एक माझं एक हे आहे की मला महिलांसाठी ई टॉयलेटची पहिली मेन सुविधा म्हणजे हे करायचं आहे त्यांच्यासाठी. एक महिला म्हणून मला महिलांसाठी एक टॉयलेट, ई टॉयलेटचं हे करायचं आहे, ते नक्कीच मी प्रयत्न करून त्यांच्यासाठी ती सुविधा तिथपर्यंत आणणार आहे. अजून एक नगरपालिकेच्या माध्यमातून म्हणायला गेलं तर महिलांच्या इतर योजना असतात.
नगरपालिकेच्या माध्यमातून.
एक बचत गट आहे, त्या बचत गटाचं ते महिलांचं जे काय असेल आपल्या ह्याच्या त्या सुविधा त्यांना मी हे करू शकते. महिला आहेत त्यांच्या निधी वगैरे काय इतर म्हणजे ह्या मिळत असतात सुविधा त्यांच्या हे, त्या पण मी तिथून त्यांना तिथपर्यंत हे करून त्यांच्या मी आणणार आहे तिथपर्यंत जाऊन.
बरोबर, धन्यवाद.
आज आम्ही सुचिताताईंना हे महिलांचे काही समस्या आहेत, ॲम्ब्युलन्स नसेल तर आम्ही ॲम्ब्युलन्सची सोय करून त्यांना दिलेले. अपराधी महिलांसाठी काही समस्या येतात त्या आम्ही त्यांच्या समस्या सोडवल्या जातात आहे. ब्लडचा प्रॉब्लेम आहे, ब्लड कुठून भेटत नाही आहे, ते सुचिताताईंना कॉल करून विचारतात, तर त्या समस्या आम्ही त्यांच्यासाठी पोचवलेल्या आहेत करून. महिला एक म्हणून आम्ही लोकांनी एक त्यांची खूप मदत केलेली आहे. कोरोनाच्या वेळी आम्ही लोकांनी त्यांना खूप मदत केली होती. काही पेशंट पण होते, त्यांची गैरसोय झालेली होती इथे, त्या लोकांना धान्य नव्हतं, काही खूप प्रॉब्लेम झालेले होते, तर ते आम्ही त्यांच्यापर्यंत ताईंनी आमच्या कामं केलेली आहेत आम्ही लोकांनी.
आज महिलांना काही घाबरण्याची गरज नाही. आज आम्ही सुचिताताईंना उमेदवारी कशासाठी दिलेली आहे? एक महिलांसाठी दिलेली आहे की महिलांना आम्ही कार्यकर्ता करून आम्ही स्वतःहून त्यांच्यासाठी उभे राहिलेलो आहेत. आज आम्ही ह्या रिंगणात का आलो आहे? कारण का महिलांसाठी आम्ही आलेलो आहे आणि हे सुचिताताई करून दाखवणार करून तुम्हाला आणि आम्ही करणार निश्चित करून. म्हणून कुठल्याही महिलांनी घाबरण्याचं कारण नाही आहे करून आणि आम्ही त्यांच्या तत्पर काळासाठी आम्ही उपलब्ध आहे.
काका, आपण या ठिकाणी ज्येष्ठ आहेत आणि प्रभाग 9 मध्ये जर पाहिलं झालं तर बहुजन विकास आघाडी आणि भारतीय जनता पक्षाचा या सर्वात मोठा तुमच्यासमोर आव्हान आहे. त्या आव्हानाला तुम्ही कसं पेलाल?
ठीक आहे. सातत्याने माझं नाव वसंत माधव डाफळे. आज 30 वर्ष मी हे नालासोपारा राहतो. सातत्याने येणारे प्रॉब्लेम बहुजन आघाडी, जनता पक्ष, भारतीय जनता पार्टी हे सातत्याने आम्हाला कोणत्या प्रकारचं सहकार्य करत नाही आहेत. त्याला सहकार्य करण्यासाठी येणारे प्रॉब्लेम सुचिता कादविलकर उभे आहेत. त्यांना आम्ही जवळ करून येणारे संकट किंवा प्रॉब्लेम आम्ही त्यांचे सॉल्व्ह करू, एवढंच मी सर्व जनतेपुढे सांगू शकतो. 2 दिवसापूर्वी हे बूथ लावल्यानंतर माझ्या इथे त्या ओळखीच्या महिला आल्या आहेत. त्या दोघींना मुलंबाळ काही नाही, नवरे पण वारलेले आहेत त्यांचे. त्यांना खाण्याची मुसीबत झालेली आहे. त्याच्यामुळे त्यांना मी म्हटलं, आमच्या ताईंना तुम्ही मदत केली नक्कीच तुम्ही हा प्रॉब्लेम आहे तुम्हाला बाहेर काढू. म्हणून आमच्याकडे हक्काचा एक माणूस असेल तर सातत्याने त्या पाठपुरा शासनाकडे करू आणि तुम्हाला जरूर आम्ही मदत करू, एवढं सांगून मी त्यांना घरी पाठवलेलं आहे.
रिंगणात उतरली आहे तर त्यांनी मला सातत्याने आज मदत करत आलेत. आज पूर्ण प्रभागातल्या महिलांचे मी आभार व्यक्त करते आणि आम्ही शिवसैनिक म्हणून जिद्दीने लढणार आणि आम्ही जिंकणार. विजय आमचाच असेल. जय महाराष्ट्र.